नमस्कार शेतकरी मित्रांनो, 11 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. तर बऱ्याच भागांमध्ये हलक्या सरींची सुद्धा शक्यता आहे. तर काही भागात म्हणजेच अधिकांश भागांमध्ये ढगाळ वातावरण व स्वच्छ सूर्यप्रकाश राहण्याची शक्यता आहे. तुमच्या भागात हवामानाची काय परिस्थिती राहते हे ऐकण्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल आणि जुने असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम धुळे जिल्ह्यामध्ये वातावरण दिवसभर ढगांचा दबदबा राहील. काही काळ धुके किंवा माळ रानासारखे दिसेल. एकूण म्हणजे उबदार दिवस, पण ढगांमुळे थोडी थंडगार हवा राहण्यास मदत होईल. सकाळपासून दुपारी आणि संध्याकाळपर्यंत तापमान 22 डिग्री ते 32 डिग्रीपर्यंत जाईल. नंदुरबार जिल्ह्यामध्ये वातावरण ढग आणि सूर्य दोन्ही दिसतील, म्हणजे तापमान खूप उष्ण होणार नाही. म्हणजे दिवसभर या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण, ढग सावलींचा खेळ आपल्याला पाहायला मिळेल. जळगाव जिल्ह्यांमध्ये तापमान सकाळी जवळपास 24 डिग्री ते दुपारी 31 ते 32 डिग्रीपर्यंत जाईल. दिवसभर हळूहळू सूर्य आणि ढगांचं मिश्रित वातावरण राहील, म्हणजे थोडी आर्द्रता आणि उबदार हवा राहील, पण पूर्णपणे दमट वातावरण राहणार नाही. नाशिक जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहील, ज्यामुळे प्रमाणात थंडगार हवा तरी राहील नाशिकसाठी, पण येलो वॉच आहे. दुपारी सुमारे 1.43 मिनिटीपर्यंत विजांचा आणि वादळाचा धोका संभव आहे, महत्त्वाचे लक्ष द्यावे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दुपारी माळरानासारखी किरमिजी पावसाची हवा, हेजी सनशाईन राहील, ज्यामुळे उबदार वाटेल, पण फारच उष्णतेचा परिणाम होणार नाही. ढगांनी हलका थंडीचा अनुभव सुद्धा घेता येईल. पुणे जिल्ह्यामध्ये दिवसभर ढगाळ वातावरण राहील. सकाळी 21 डिग्रीपासून नंतर दुपारपर्यंत 30 ते 31 डिग्रीपर्यंत तापमान जाईल. खूप उष्ण वाटणार नाही. ढगाळमुळे थोडी आरामदायी हवेची भावना मिळेल. सोलापूर जिल्ह्यामध्ये रात्री आणि सकाळी वादळी ढग, कधीकधी विजांचा धोका, विशेष पहाटे आणि सकाळच्या वेळेत. दिवसात थोडा सूर्य दिसू शकतो. तापमान 28 डिग्री ते 29 डिग्रीपर्यंत जाईल. ढगाळ वातावरणामुळे अशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळेल. सातारा जिल्ह्यामध्ये दिवसभर ढगाळ वातावरण राहील. तापमान सकाळी 20 डिग्रीपासून दुपारी 27 ते 28 डिग्री होईल. उबदार वाटेल, पण ढगांमुळे थोडी थंडीची जाण राहील. सांगली जिल्ह्यामध्ये पहाटेपासून सकाळपर्यंत काही ठिकाणी वादळी ढग आणि कधी कधी विजाही. त्यानंतर दिवसात ढगाळ वातावरण आणि तापमान 25 ते 27 डिग्रीच्या मध्ये राहील. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकदम ढगाळ दिवस, तापमान सकाळी 21 डिग्री ते 26 ते 27 डिग्रीपर्यंत जाण्याची शक्यता. ऊब नाही, पण वातावरण दमट आणि हलकी थंडी सुद्धा वाटेल. शेतकरी बांधवांनो, उन्हात काम करत असताना अंगाचं संरक्षण खूप महत्त्वाचं आहे. म्हणूनच हलक्या म्हणजेच लाईट रंगाचे पांढरे टी शर्ट डोक्यावर घालण्यासाठी किंवा हॅट वापरा. हे कपडे ऊन कमी जाणवू देतात, थंडीगार वाटतं आणि शरीर थकवा कमी होतो. अशी साधी आणि उपयोगी वस्तू तुम्ही इथेच खरेदी करू शकता. व्हिडिओच्या चारी कोपऱ्यात कुठल्या ना कुठल्या बाजूला अशी तुम्हाला ते चित्र दिसतील आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ही फ्लिपकार्टची आहेत, कारण या ठिकाणी धोका काहीच नसतो, तो तुम्हालाही माहीत आहे आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये दिवसभर ढगाळ वातावरण राहील. सकाळी साधारण तापमान 22 डिग्रीपासून दुपारी 27 ते 28 डिग्रीपर्यंत जाईल. ऊब आली तरी ढगांमुळे शीतलता मिळेल. कामासाठी तुलनेने आरामदायक दिवस आहे.
जालना जिल्ह्यामध्ये ढगांचे वातावरण दिवसभर सुरू राहील. सकाळी तापमान सुमारे 23 डिग्री ते दुपारी 28 ते 29 डिग्रीपर्यंत पोहोचेल. फार उष्णतेचा त्रास होणार नाही. स्थानिक पिकांसाठी आणि शेतकामासाठी वातावरण अनुकूल आहे. परभणी जिल्ह्यामध्ये सकाळी काही वेळा हलक्या पावसाने ओलावा जाणवू शकतो. तापमान 24 डिग्री ते 25 डिग्रीपासून वाढून दुपारी 27 ते 28 डिग्रीपर्यंत होईल. वातावरण थोडे दमट पण ऊब नाही. शेतीकाम करायला चालेल, परंतु काही वेळा सावधानता लाभदायक. बीड जिल्ह्यामध्ये दिवसभर ढगाळ वातावरण राहील. सकाळी 23 ते 24 डिग्रीचे तापमान असून दुपारी सुमारे 29 ते 30 डिग्री होईल. उबदार वाटेल, पण हलकी झाकलेले वातावरणामुळे तापाचा ताण म्हणजेच जो काही उष्ण वातावरण हे कमी जाणवेल. हिंगोली जिल्ह्यामध्ये सकाळी काही वेळा पावसाचा शॉवर्स होऊ शकतात. तापमान सकाळी 24 डिग्रीपासून वाढून दुपारी 28 ते 29 डिग्रीपर्यंत जाईल. दिवसभर वातावरण ढगाळ राहील. थोडा थंडावा मिळेल, पण ऊब देखील जाणवेल. नांदेड जिल्ह्यामध्ये सकाळी जोरदार पाऊस आणि ढगाळ वातावरण, विजांचा धोका, orange alert for heavy rainfall आणि येलो वॉच फॉर लाईटनिंग आहे. तापमान सकाळी साधारण 24 ते 25 डिग्रीपासून वाढून दुपारी 28 ते 29 डिग्रीपर्यंत जाईल. सकाळी वीज आणि पावसाचा धोका असल्याने बाहेर काम टाळा, सुरक्षित ठिकाणी राहा. सकाळी विशेषतः 7:18 AM पर्यंत ही सूचना लागू आहे. SDMA द्वारे ही जारी केलेली आहे. लातूर जिल्ह्यामध्ये सकाळी काही वेळा शॉवरची शक्यता, ओलसर वातावरण, तापमान सकाळी जवळपास 23 डिग्रीपासून दुपारी सुमारे 27 ते 28 डिग्रीपर्यंत वाढेल. दिवसभर ढगाळ वातावरण राहील. धाराशिव जिल्ह्यामध्ये सकाळी वादळी ढग आणि पावसाची शक्यता, काही भागात विजाही चमकू शकतात. दिवसभर ढगाळ वातावरण राहील. काही वेळा पावसाळा मोसम जाणवेल. पावसापासून संरक्षण करण्यासाठी तुम्ही रेनकोट आणि रेन शूज वापरू शकता. यामुळे आपले स्वतःचे सुद्धा संरक्षण होईल आणि आपण आजारांपासून वाचू शकू. पालघर जिल्ह्यामध्ये सकाळी ढगाळ वातावरण, दुपारी 30 ते 31 डिग्रीपर्यंत तापमान जाईल. येलो वॉच, वादळ आणि विजेचा धोका दुपारी 1:43 PM IST पर्यंत लागू राहील. ठाणे जिल्ह्यात सकाळ पहाटेपासूनच पाऊस सुरू, दुपारी सुद्धा पावसाची शक्यता आहे. सकाळी पाऊस असल्यामुळे कामात अडथळा येऊ शकतो. दुपारी तापमान वाढेल पण पाऊस असावा, त्यामुळे जलसंपदा तयार ठेवा. गरज वाटल्यास थेट काम करा. मुंबई शहर आणि उपनगर जिल्ह्यामध्ये हा दिवस तुलनेने शांत असेल. तापमान जसे होते तसंच राहील. ऊब नव्हे, काम सुरू ठेवा, परंतु जास्त ताण पडू नये. शेतकऱ्यांसाठी सूचना आहे, आपला शेतीमाल नेण्यासाठी हा योग्य कालावधी आहे, कारण या ठिकाणी पाऊस नसणार आहे. रायगड जिल्ह्यामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण, शॉवरची शक्यता, दुपारी आणि संध्याकाळी सतत पाऊस पडण्याची शक्यता आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सकाळी ढग, दुपारी शॉवरची शक्यता, तापमान 24 ते 31 डिग्रीपर्यंत वातावरण दमट आणि उबदार राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण, दुपारी काही ठिकाणी शॉवर, तापमान 23 ते 29 डिग्रीच्या दरम्यान राहील. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सकाळी सूर्यदायक वातावरण, दुपारी ढगांमधून पावसाची शक्यता. अकोला जिल्ह्यामध्ये दुपारपर्यंत ढगाळ वातावरण, संध्याकाळी वादळी गर्जन आणि पावसाची शक्यता. वाशिम जिल्ह्यामध्ये दिवसभर ढगाळ वातावरण, दुपारी व संध्याकाळी वादळी पावसाची शक्यता.
अमरावती जिल्ह्यामध्ये सकाळी ढगाळ वातावरण, दुपारी पाऊस आणि वादळाची शक्यता. शेतकरी बांधवांनो, उन्हात काम करत असताना अंगावर हलक्या रंगाचा टी शर्ट म्हणजेच लाईट व्हाईट टी शर्ट किंवा हलक्या रंगाचे कोणत्याही कलरचे टी शर्ट तुम्ही वापरू शकता. डोक्यावर मजबूत हॅट किंवा कॅप घातली तर ऊन कमी जाणवतो. जर तुम्ही हॅट वापरली तर आपल्या चेहऱ्याच्या चारी साईडने आपल्याला सावली पडलेली जाणवेल आणि तुम्ही उन्हात व्यवस्थित काम करू शकता. कॅप ही चालेल, तुम्हाला आवडीनुसार तुम्ही वस्तू घेऊ शकता. तब्येतही चांगली राहते. ही सोपी आणि उपयोगी वस्तू इथे उपलब्ध आहे, तुम्ही ती घ्या आणि शरीराचं संरक्षण करा. आजारी पडलास तर हजारो रुपये जातात दवाखान्यात, ते वाचवण्यासाठी तुम्ही या वस्तू तर नेहमी करू शकता. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सकाळपासून थंडी किंवा विजांच्या गडगडासह भरपूर पावसाची शक्यता. ऑरेंज अलर्ट लागू आहे. सकाळी 7.18 पर्यंत खूप पाऊस होऊ शकतो. विजांचा येलो वॉच पण आहे. तापमान सकाळी 24 डिग्री ते दुपारी 30 ते 31 डिग्री पर्यंत जाईल. वर्धा जिल्ह्यामध्ये सकाळपासून काही वेळा विस्फोटक पाऊस आणि विजांचा धोका. दुपारी व्यापक वादळी हवामान, पाऊस, तापमान 25 ते 30 डिग्रीपर्यंत. वर्धा जिल्ह्यामध्ये विस्फोटक पावसाची शक्यता आहे. नागपूर जिल्ह्यात सकाळी विजांसह पावसाची शक्यता. दुपारी वातावरण ढग आणि उष्ण, संध्याकाळी पुन्हा पाऊस, तापमान दुपारी 30 ते 32 डिग्रीपर्यंत. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सकाळी पाऊस प्लस विजा, ऑरेंज अलर्ट लागू आहे आणि येलो वॉच सुद्धा अतिशय सावध राहा. दुपारी पावसाची सतत धोका आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये दिवसभर ढगाळ वातावरण, सकाळी काही वेळा वादळी ढग आणि पाऊस, दुपारी सतत पाऊस आणि उष्ण हवा. गोंदिया जिल्ह्यामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण व काही ठिकाणी पाऊस, दुपारी वादळी पावसाची शक्यता. गडचिरोली जिल्ह्यात सकाळपासून ढगाळ वातावरण, सकाळी विजांचा धोका, येलो वॉच आहे. दुपारी सतत पावसाची शक्यता आहे. तापमान 24 ते 31 ते 32 डिग्रीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. धन्यवाद.